नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे big boss. Big boss Marathi नाही परत एकदा, कारण हिंदी सध्या हिंदी चालू आहे आणि त्यावरच एक विषय सुचला होता की भांडण बिग बॉसच्या संपूर्ण घरामध्ये कोणतंही म्हणजे हिंदी असू द्या, मराठी असू द्या, तमिळ असू द्या, कोणत्याही भाषेमधला असू द्या, बिग बॉसमध्ये म्हणजे भांडण तर पक्क आहे. वेगवेगळ्या गटामध्ये भांडणं होतात, दोघांमध्ये सुद्धा भांडणं होतात, हातापायी सुद्धा झालेली आहे, कानाखाली सुद्धा मारलेल्या आहे, विविध गोष्टी बिग बॉसच्या संपूर्ण सीझनमध्ये आतापर्यंत घडलेल्या आहे, कोणतंही असू द्या. तर त्याच विषयी आपण चर्चा करणार आहोत बिग बॉस हिंदीबद्दल, की हिंदीच्या बिग बॉसमध्ये जर पाहिलं तर कोण कोण असं आहे की त्यांनी भांडण करून ते बिग बॉसनी त्यांना हाकललेलं आहे. अं, नक्कीच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे बोलूया. तर या व्हिडिओची सुरुवात पहिल्या स्पर्धकापासून होती, तो म्हणजे कमाल खान. आता याला तुम्ही बिग बॉसमध्ये पाहिला तो भाग वेगळा, परंतु याला मूवी रिव्ह्यू देताना पाहिलं असेल, स्वतःचे जे फालतूचे चित्रपट आहे, बेकार आपटलेले चित्रपट आहे, परंतु ह्यो दुसऱ्या चित्रपटाचा रिव्ह्यू देत असतो. अं, त्याच्यामध्ये गोष्ट अशी राहते की याचे जे पॉईंट ऑफ व्ह्यू राहत असतो, संपूर्ण गोष्टी राहत असतात, म्हणजे सुपर डुपर हिट झालेल्या चित्रपटाला सुद्धा हा माणूस फालतू म्हणतो, असं याचा मूवी रिव्ह्यू राहत असतं, त्यामुळे याचा भाग वेगळा. परंतु बिग बॉसच्या पहिला जर आपण स्पर्धक सांगितला तर कमाल खान असा आहे की त्याचं भांडण करून भाऊ घराच्या बाहेर गेले होते. आता त्याची स्टोरी सांगायची झाली तर कमाल खानचं हे रोहित शर्मा क्रिकेटर नाही, अं, वेगळा आहे, स्पर्धक होता बिग बॉसमधला, तर त्याच्यासोबत भांडण झालं होतं. रागाच्या याच्यामध्ये, रागाच्या भरात भाऊने बॉटल फेकून मारली होती, परंतु ती लागली शमिका शेट्टीला आणि त्यानंतर ती लागताना व्हिडिओ आहे संपूर्ण, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर कमाल खानला शोमधून बाहेर काढण्यात आलेलं होतं. भाऊ संपूर्ण सीझनमध्ये शिव्याच देत होता, पहिली गोष्ट तर शिव्या करणं, भांडण करणं, परंतु जेवण करताना डायनिंग टेबलवर बसलेले होते, त्याने अचानकच बॉटल फेकून मारली होती ती रोहितला, परंतु ती लागली शमी, अं, शमिता शेट्टीला आणि त्यानंतर त्याला शोमधून बाहेर काढण्यात आलं होतं. तर आपला पुढचा स्पर्धक आहे देवेंदर, म्हणजे बंटी चोर म्हणून सुद्धा ओळखण्यात येतं. आणि सुरुवातीला सांगायचं झालं तर भाऊवर चित्रपट सुद्धा बनलेला आहे, म्हणजे रिअलमध्ये सुद्धा चोर होता तो. आणि ओय लक्की लक्की ओय जर आपण पाहिला असेल तर तो चित्रपट देवेंदरवरच बनलेला आहे. आता बिग बॉसमध्ये त्याची एंट्री झालेली होती, अभय देओलनं रोल केलेला आहे तो. तर बिग बॉसमध्ये देवेंदरनी भांडण भरपूर पहिल्यापासून केलेलं आहे आणि याचा प्रॉपर व्हिडिओ तुम्ही जर पाहिला तर हा सलमान खानसोबत सुद्धा भांडलेला आहे. त्यानंतर स्पर्धक तर काय राहिले, सलमानसोबत सुद्धा भांडलेला होता आणि हे भांडण एवढं वाढलं होतं की शेवटी बिग बॉसला त्याला घराच्या बाहेर काढावं लागलं. तर नक्कीच एक सीझन होतं ते, खरं पाहिलं तर चौथं सीझन होतं आणि त्याला घराचा रस्ता दाखवण्यात आला, कारण तो एक तर सलमान खानसोबत सुद्धा भांडण केले आणि स्पर्धकांसोबत सुद्धा भांडण करत होता.
चला पुढचा स्पर्धक दोन एकत्र आहे एकाच सीझनमध्ये, चौथं सीझन होतं ते. तीन नंबरला जर बघितलं तर समीर सोनी आणि डॉली बिंद्रा. डॉली बिंद्राचे तर व्हिडिओ आता सुद्धा व्हायरल होत असतात, एवढी भांडण संपूर्ण सीझनमध्ये मॅडमनी केलेलं आहे. तर डॉली बिंद्रा आणि समीर सोनी यांच्यात भांडण झालं, दोघांनाही भांडणामुळेच बाहेर काढलं. खरं तर भांडण होतं डॉली, खरं सांगायचं झालं तर डॉली आणि श्वेता तिवारीचं भांडण चाललेलं होतं, व्हिडिओ सुद्धा आहे, या दोघांचं भांडण चाललं होतं, परंतु समीर भाऊ तिथं मध्ये घुसले, भरपूर गोष्टी घडल्या आणि त्यानंतर हातापायी थोडंफार झालेली होती, थोडीफारच अगदी. आणि त्यानंतर जर बघितलं तर समीर सोनी आणि डॉली बिंद्राला घराच्या बाहेर काढण्यात आलं. म्हणजे भांडण कोणाचं, घुसलं कोणमध्ये, असा काही प्रकार हा इथं झाला. चला तर तीन तर सांगितलेच आहे नक्कीच. तर चौथा याला येतो कुशाल टंडन. कुशाल टंडनला सुद्धा त्यांना तर पळून जाण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे जाळ्या वगैरे होत्या त्या ओलांडून बाहेर सुद्धा गेलेला होता, इथपर्यंत पळून गेलेला आहे तो. बिग बॉस सीझन सातवा सीझन जे होतं त्याच्यात ही गोष्ट घडली होती. तर याच्यामध्ये बघितलं तर विजय येंडी याच्यासोबत गौहर खानचं काही भांडण चालू होतं, शाब्दिक वार चालू होता, परंतु अशी काही गोष्ट मध्ये घडली की तिथे कुशालने बिग बॉसमध्येच त्या सीझनमध्येच विजय येंडीला हात लावला, मारण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तिथं भांडण कडक झालेलं होतं. आणि त्यानंतर बिग बॉसने कुशाल टंडनला बाहेरचा रस्ता दाखवला. परंतु यामध्ये एक गोष्ट घडली की या जेव्हा बिग बॉसने सांगितलं की कुशाल आपण घराच्या बाहेर जावे, तेव्हाच गौहर खान सुद्धा घराच्या बाहेर गेली. तर दोघं एकत्र बाहेर गेलेले होते, परंतु ही गोष्ट घडली होती आणि कुशालने भरपूर गोष्टी केलेल्या होत्या सीझनमध्ये. पुढे वळूया आता बिग बॉसच्या हिस्ट्रीमध्ये जर भांडण असं काही शब्द तुम्ही टाकला, सर्च केलं काही गोष्टीला, तर प्रियंका जग्गा हिचं नाव शंभर टक्के येणार. पंगा सलमान खान सोबत जो घेतला होता, जो व्हायरल व्हिडिओ आहे त्याच्यावर ते पुढे दाखवतो, मी सांगतो सुद्धा तुम्हाला. दहावं बिग बॉसचं सीझन होतं, यामध्ये सगळ्यात जास्त जर बघायचं झालं तर प्रियंकानं सलमान सोबत सुद्धा उलटं बोलणं, भांडणं करणं, मला नाही राहायचं, भांडण म्हणजे ओरडणं वगैरे सर्व झालेलं होतं. तर सलमान खानने सांगितलं ठीक आहे तुम्हाला नाही राहायचं, भरपूर गोष्टी घडल्या होत्या, भांडणामुळेच तिला बाहेर काढण्यात आलं. आणि सलमान म्हणाला प्रियंका बिग बॉसमध्ये पुढे कधीच दिसणार नाही, बिग बॉस काय कलर्स टीव्हीवर सुद्धा कधीच काम करणार नाही, आणि तिनं जर काम केलं, सलमानचे शब्द आहे, आणि जर तिनं काम केलं तर मी कलर सोबत कधीच काम करणार नाही, इथपर्यंत हे मॅटर गेलेलं होतं. म्हणजे तुम्ही भांडण सर्च केलं तर प्रियंका जग्गाचं येणार म्हणजे येणारच, इथपर्यंत गोष्ट झाली होती. तर तिला प्रियंकाला बिग बॉसच्या मध्येच काढण्यात आलेलं होतं. पुढे जर बघायचं झालं शेवटचं तर अर्चना गौतम. अर्चना गौतमचं शिव ठाकरे महाराष्ट्राचा, जो की चांगला खेळायला होता तिथं, ठीक. तर अर्चना गौतमचं शिव ठाकरेसोबत भांडण झालं, भांडण थोडंसं वाढलं आणि त्यामध्ये अर्चनानं शिवचा गळा दाबण्याचा प्रयत्न, म्हणजे नख वगैरे लागताना दिसलेला आहे, दाबलेलं त्या टाईपचं झालं होतं, गळा पकडला होता. आणि यामुळे पुढे जर गोष्ट बघायचं झालं तर अर्चनाला घराच्या बाहेरचा रस्ता बिग बॉसने दाखवला. तर हे काही स्पर्धक होते की भांडणामुळे मध्येच बिग बॉसच्या सीझनच्या मध्येच हे बाहेर गेले.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती नक्कीच आवडली असेल बिग बॉस फॅनला, कारण एक एक नाव आपण व्यवस्थित घेतलेले आहे. भरपूर असे अजून आहेत, जसं की पूजा मिश्रा आहे, सिद्धार्थ भारद्वाजसोबत भांडण झालं होतं, तिच्यासोबत सुद्धा भांडण झाल्यानंतर पूजाला घराचा रस्ता दाखवला. परंतु असे काही हे महत्त्वाचे व्हिडिओमधले हे स्पर्धक होते. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.